जे आपण म्हणलं ना आम के आम गुठली के दाम, ती इथे आपल्याला एक तर उत्पादन निघतं, डबल कणीचं बी आहे आणि मुरघासाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त निघतं.
सारखे.
एका ताटाला दोन कणस आहे आणि दोन्ही कणस टोकापर्यंत भरलेला आहे. हिचा कलर बी I catch करणारा कलर आहे. हिचा हा दाणा आहे जो कॅप्सूल चिचुक्यासारखा दाणा आहे, म्हणजे एखाद्या बी तुम्हाला कणीस एखाद्या आळीनं खाल्लेलं किंवा ताट आळीनं खाल्लेलं कुठेच दिसणार नाही. हे डॉमिनेटर चारशे एकचा स्टंप हा दोन कणसं असून बी मजबूत आहे एकदम. हं? आणि आता हा इकडं बा, हे दुसरं वाहन आहे, दाखवा पहा, हा फरक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोटमगावचा जो व्हिडिओ टाकला होता की मक्काला डॉमिनेटर चारशे एकला जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के मक्काला डबल कणसं येतात आणि उत्पन्नात वाढ होते. बऱ्याच लोकांच्या कॉमेंट्स आल्यात, बऱ्याच जणांचे फोन आले, मेसेज आले की साहेब उत्पादन किती येतं, डबल कणसं खरंच येतात का, हिच्यात अटॅकचं प्रमाण किती आहे, हे सर्व प्रश्न घेऊन त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार. नवनाथ अशोक सुराशी,
नवनाथ भाऊ अशोक सुरासे, राहणार
पिंपळगाव खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
शिऊर बांगला इथून जवळच असलेल्या हाकेच्या अंतरावर ही पिंपळगाव आहे. तुम्हाला कोणाला जरी प्रत्यक्ष प्लॉट पाहायचा असेल तर हा प्लॉट इथे प्रत्यक्ष उभा आहे. आपण त्यांना विचारू की लागवड कशी केलेली होती. त्यांच्याकडे प्रत्येक वाहन नाचत असतं, संकेत असेल, जम्बो असेल, राणा असेल, बाजरी असेल, हे सर्व त्यांनी किंवा गहू असेल, सर्व नितीन भाऊना लागवड केलेली होती, बरोबर आहे?
ना नाचचं चाल. हो हो
हा हा. त्यांनी एक दुसऱ्या कंपनीचं एक वाहन लावलं आणि आपण प्रत्यक्ष इथे दोन्हीचा फरक पाहू का त्या वाहनामध्ये आणि या वाहनामध्ये काय फरक आहेत.
हो.
तर तुम्हाला काय वाटलं भाऊ,
तर डॉमिनेटर चारशे एक हे एकच नंबर वन आहे, कारण दोन कंस आहे सारखे आणि टोकालोक भरले ते
का बरं एक नंबर आवडलं? हा, नवनाथ भाऊना एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे की ह्या मक्काची जी खासियत मेन तिला जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के मक्काला दोन दोन कणसं लागलेले आहेत. जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण कोटमगावला पाहिलं, दुसरीकडे बऱ्याच ठिकाणी पाहिलं आणि इथे आपण तेच बघण्यासाठी आलेलो आहे. तर हे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. हे बघा, एका ताटाला दोन कणसं आहे आणि दोन्ही कणसं टोकापर्यंत भरलेलं आहे, पाहू शकता दोन.
भरलेले ना, दोन कंस एका ताटाला सारखे.
आणि बरं इथेच आहे का? नाही, तर हे बघून घ्या, हे दाखव तू इथे, इथे दाखव, इथे दाखव आणि इकडे हे मध्ये दाखव, पाहू आणि मध्ये आण, हे पहा, हे पहा मध्ये पाहू, हे पहा दोन कणस, हे पहा दोन कणस, बरोबर आहे, हे पहा दोन कणस. आणि बरं दोन कणस असून दोन्ही बी शेंड्यापर्यंत भरलेले, सर्वात महत्वाचे.
पहा कणस, दोन्ही कणस असून दोन्ही शेंड्यापर्यंत भरलेलं आहे. मग याची काय खासियत आहे, तर आपण प्रत्यक्ष बाहेरच पाहू. नवनाथ भाऊचं म्हणणं आहे की हिला दोन कणस आहे, मग दोन कणस असल्यावर उत्पन्न किती वाढेल? सत्तर टक्के मकाला दोन कणस, सत्तर नका धरू, पन्नास पन्नास नका धरू, चाळीस धरा, चाळीसही नका धरू, वीसच धरा. वीस टक्के मकाला जरी दोन कणस असले तरी किती उत्पन्न वाढेल? तरी दहा क्विंटल उत्पन्न वाढेल ना तुमचं.
हो, इजी.
मग दहा क्विंटल वाढलं, आज दोन हजार रुपयाने जरी भाव घेतला, वीस हजार रुपये तुमचं उत्पन्न वाढतं.
वीस हजार.
म्हणून हिचं उत्पन्न बऱ्याच जण मला फोन येतं की साहेब तुमच्या मकाचं उत्पादन किती येतं, तर हिचं उत्पन्न आम्ही तुम्हाला किती येतं हे नाही सांगणार, परंतु सांगेल की बाजूच्या मकापेक्षा हिचं उत्पन्न पाच दहा टक्के तुम्हाला जास्त मिळेल.
जास्त जास्त.
दुसरी गोष्ट हिची काय माहिती आहे तुम्हाला, हिचा जो स्टंप आहे हा मजबूत आहे, दाखव इथे. हिचा हा जो स्टंप आहे हा एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळे ही पडत नाही.
नाही नाही.
दुसरी गोष्ट पहा, हिचा कलर बी I catch करणारा कलर आहे, एकदम नारंगी कलरचा कलर आहे. मग हिचा हा दाणा आहे जो कॅप्सूल चिचुक्यासारखा दाणा आहे, त्याच्यामुळे याला मार्केटमध्ये भावही चांगला राहतो.
हा.
बरोबर आहे. ही I catch करणारी मका आहे.
हो.
म्हणजे परिसरामध्ये बी एक चर्चा चालू आहे का पुढच्या वर्षी आपल्याला हीच मका लावायची, ही रब्बीमध्ये लावलेली मका आहे.
हा.
आणि दुसरी गोष्ट, ही मक्कावरच मक्का आहे, मागं बी इथे मक्काचंच पीक घेतलेलं होतं.
हा, मक्कावरच मक्का आहे.
बरोबर आहे.
आणि हिला आळीचं प्रमाण बी कमी. मी एकदाच फवारणी केली नाही म्हणून केलेली.
हा पहा, भावना एकदम परफेक्ट सांगितलं की हिला फवारणीचा खर्चही कमी आहे.
कमी, हा, एकदाच केलेली मी फवारणी.
तुम्ही पाहू शकता कोणतंही इकडे डॅमेज झालेलं नाहीये. म्हणजे एखाद्या वेळी तुम्हाला कणीस एखाद्या आळीनं खाल्लेलं किंवा ताट आळीनं खाल्लेलं कुठेच दिसणार नाही. म्हणजे डॅमेजचं प्रमाण हे कमी म्हणजे नाहीच्या बरोबर येतच आहे. इथे आपण दोन प्लॉटचं दाखवणार आहोत. इथे इथून जर बघशाल तुम्ही, इथून ही डॉमिनेटर चारशे एक चालू झालेली आहे आणि इथून दुसऱ्या कंपनीचं दुसरं वाहन आहे. याच्यामध्ये प्रत्यक्ष फरक पहा तुम्ही. आता हिला आपण जे दाखवलं हे पहा, दोन दोन कंस दाखव इथे.
ठीक आहे.
आता हिचा स्टंप पहा तुम्ही. आता इथे आपल्याला दोघांमध्ये फरक पाहायचा. इथे पहा काहीच फरक नाही. आता हिचा स्टंप पहा कसा आहे तुम्ही, दाखव हिचा स्टंप. हा स्टंप पहा, दाखव जवळ ना जवळ. हे डॉमिनेटर चारशे एकचा स्टंप पहा, दोन कंस असून बी मजबूत आहे एकदम. हं? आणि आता हा इकडं पहा, हे दुसरं वाहन आहे, दाखवा पहा, हा फरक आहे, दिसतो हा फरक.
हो.
ही लवकर आली, स्टंप बी मजबूत आहे, पडायचं काही टेन्शन नाही. आणि हा स्टंप पहा किती बारीक आहे, हा पहा, पाहून घ्या तुम्ही, एकच नाही मध्ये बी पहा, हे पहा दाखव. हे हा बी इथे तुम्हाला प्रत्यक्ष फरक इथे दिसून येतो स्टंप मध्ये बी. प्रत्येक गोष्टीमध्ये सर्व गुण संपन्न मका आहे.
आणि हिच्या हाईट मध्ये फरक आहे.
हिची हाईट पहा आणि हिची हाईट पहा, दाखव, ही वरची हाईट दिसती का?
हो, दिसते.
तर हिची हाईट आहे, ही पहा तुम्ही, नऊ दहा फुटापर्यंत आहे आणि हिची जवळजवळ दीड दोन फुटानं कमी येते. पाहून घेतो, हा फरक आहे, बरोबर आहे, दिसतंय.
हो.
हे हाईट असल्यामुळे काय होतं माहिती का, हिचं मुरघासाचं प्रमाण बी ना जास्त प्रमाणात होतं. जे आपण म्हणलं ना आम के आम गुटले के दाम, ती इथे आपल्याला एक तर उत्पादन निघतं, डबल कणीचं बी आहे आणि मुरघासाचं प्रमाण हिच्यामध्ये जास्त निघतं. आणि दुसरी गोष्ट अजून एक याच्यामध्ये सांगायची पाहतो, अजून हिचं कणीस भरलेलं नाही, उरडा नाही झाला, हिचा लगेच उरडा होऊन इरिडी झालेली आहे. उत्पन्न येऊन जास्त उत्पन्न येऊन बी लवकर आलेली, तशी ही थोडी उशिरा आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सर्व गुण संपन्न जी मक्का म्हणू आपण ती म्हणजे डॉमिनेटर चारशे एक. ही डॉमिनेटर चारशे एक सर्व गुण संपन्न आहे. हिची सारखी मक्का दुसरी नाहीच. ही मक्का पट्टा पद्धतीने केलेली आहे. जे तुम्ही रेग्युलर जी पेरणी करतात त्याच्यापेक्षा पट्टा पद्धतीने जर केलं याच्यात हमखास उत्पन्न जास्त येतं. याचे कारण काय माहिती आहे का, एक तर मध्ये हवा खेळती राहते, बरोबर आहे, मध्ये डवरही चालतं आणि झाडाची संख्या ही तेवढीच राहते तेवढी.
हो, तेवढीच राहते.
हा मध्ये हा असा पट्टा आहे, चार फुटाची सरी आहे आणि मध्ये सह्याच्या ठिबकच्या दोन नळीच्या साईडनं दोन्ही साईडनं लागवड केलेली आहे. दहा वीस टक्के उत्पादन तुमचं हमखास जास्त येणार म्हणजे येणार, याची गॅरंटी तुम्हाला मी देतो. नमस्कार शेतकरी बंधू.